Mumbai तल्या Ghatkopar मधील रहिवासी इमारतीच्या पार्किंगमध्ये फायर सेफ्टीचा पाईप कोसळला आणि यामध्ये एका सुरक्षा रक्षकाचा मृत्यू झाला आहे. Ghatkopar पश्चिम इथल्या वाधवा रेसिडेन्सी या आलिशान कॉम्प्लेक्समध्ये ही घटना घडली. अंकुश विठ्ठल गोळे असं या वॉचमनचं नाव असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र याच दरम्यान त्याचा मृत्यू झाला. फायर सेफ्टीचे जे जड पाईप होते तेच खालती कोसळले आणि हे पाईप खालती कोसळले ते या सुरक्षा रक्षकाच्या अंगावर आणि सुमारे 30 चारचाकी गाड्यांवर, या 30 गाड्यांचं मोठं नुकसान झालं. काल संध्याकाळी 7:30च्या सुमारास ही घटना घडली. या इमारतीचं बांधकाम करणाऱ्या वाधवा ग्रुप आणि फायर सेफ्टी पाईप बसवणाऱ्या नगरवाला इंजिनियर्स प्रायव्हेट लिमिटेड या दोघांच्या विरोधात इमारतीच्या रहिवाशांनी पोलिसात तक्रार दाखल केली. या दोघांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला आहे.
Ghatkopar पश्चिमच्या LBS मार्ग येथे वसलेल्या वाधवा ग्रुपच्या the address या अतिशय आलिशान अशा कॉम्प्लेक्समध्ये एक मोठा अपघात झालेला आहे. हा अपघात या बेसमेंटमध्ये झालेला आहे. आपण या ठिकाणी मागे बघू शकतो, साधारण 1.5 ते 2 किलोमीटरची जी फायर सेफ्टी पाईपलाईन आहे ही अक्षरशः निखळून खाली पडलेली आहे आणि त्यामध्ये साधारण 30 पेक्षा अधिक ज्या लक्झरी कार्स आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. इतकंच नव्हे तर इथे सुरक्षा रक्षक जो तैनात होता त्याचाही दुर्दैवी मृत्यू ह्या सगळ्या अपघातात झालेला आहे.
26 तारखेला सुमारे सकाळी 7:15 ते 6:30 दरम्यान एक प्रचंड मोठा आवाज होऊन हे सगळे पाईप्स तुम्हाला दिसतात, ज्याला आपण फायर हायड्रंट आणि फायर स्प्रिंकलर सिस्टम बोलतो, ही पूर्णच्या पूर्ण खाली आली आणि याला डॉमिनो इफेक्ट म्हणजे एक पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे एक एक कोसळत कोसळत सुमारे 8:30 वाजेपर्यंत, म्हणजे 6:30 ते 8:30 सुमारे 2 तास हे कोसळण्याचं काम कंटिन्युअस चालू होतं. तुम्ही जर का बघितलं, हे जे पाईप्स आहेत ह्याच्यामध्ये पाणी असणं बंधनकारक असतं, कारण ही फायर सिस्टम आहे. पण हे जे पाईप जेव्हा पडले तुम्हाला कुठे इथे ओलसर जागा दिसणार नाहीये. याचा अर्थ ह्याच्या आतमध्ये पाणी नव्हतं. हा पूर्णच्या पूर्ण बीम आहे, ह्याच्यावर या पूर्ण बिल्डिंगचा लोड आलेला आहे आणि हे पूर्ण खाली आलेलं आहे.
या संदर्भात तुम्ही काय तक्रार केलेली आहे, काय तुमच्या मागण्या आहेत आता?
अच्छा, आम्ही तक्रार याच्यामध्ये असं केलं की सगळ्यात पहिलं ज्या गार्डचा मृत्यू झाला त्याला न्याय मिळावा, त्याच्या कुटुंबाला आणि त्यांना, आणि ह्याच्या व्यतिरिक्त हे असे इन्सिडन्ट्स यापुढे होऊ नयेत याची हमी आम्हाला बिल्डरने, त्याच्यानंतर ज्यांनी ही OC दिली म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऑफ Mumbai आणि ज्यांनी NOC दिली आहे म्हणजे फायर डिपार्टमेंट, यांनी आम्हाला स्वतः रिटर्न द्यावं की हे सगळं तुमच्या राहण्यायोग्य आहे.
स्वतःचं स्पष्टीकरण वाधवा ग्रुपमध्ये कोणी दिलेलं आहे का?
अजूनपर्यंत वाधवा ग्रुपकडून ऑफिशियली आम्हाला रेसिडेंटला कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण देण्यात आले नाही.